दिव्यांग एकता लक्ष. नमस्कार. चिमुकल्या अपंग आदित्यचा फोफसंडी येथे कड्याकपारीच्या गुहेत संघर्ष चालू आहे. हे वास्तव सत्य आहे. अजूनही गुहेत जगण्यासाठी संघर्ष चालू आहे. आज 21व्या शतकात वावरत असताना तंत्रज्ञानाने अफाट प्रगती केली आहे. नाना शोध लावले असले तरी सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात अजूनही अशी गावे आहेत की अतिशय दुर्गम गावे आहेत. तेथील काही वाड्यावस्त्यांना रस्ते नाहीत, काही घरांना लाईट पोचलेली नाही, दवाखाना, पोस्ट, बस नाही. कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्य अंतर्गत फोफसंडी हे अतिदुर्गम गाव तालुका अकोला, जिल्हा संभाजीनगर येथे आहे. खोलदरीत गाव आहे. येथे अजून दवाखाना, पोस्ट, बँक, बस, धरण इत्यादी सुविधा नाहीत. येथील जीवनमान खूप अवघड आहे, हलाखीचे आहे. नक्षत्राचे देणे काव्यमंचची काव्य मैफिल निसर्गरम्य वातावरणातील फोफसंडी येथील ब्रिटिश अधिकारी पोप हाऊसच्या फोपसंडीचा नाका प्रांगणात माळरानावर उत्साहित वातावरणात संपन्न झाली. काव्यसलीला निरोप दिल्यानंतर ओढ लागली होती ती म्हणजे गावातच आजोळी मामांना भेट देण्याची. अजूनही कावड्या डोंगराच्या कपारीत जनावरासह राहतात. संध्याकाळी घोडेवाडीतून मित्र सखा आंबेकर, भरत वाजे, मी यश घोडे, आम्ही माझ्या मामाच्या गुहेला गुहेतल्या घरात रात्री 8 वाजता पाऊल ठेवत वाटेत हातात बॅटरी घेऊन चाललो होतो. वाटेत आजूबाजूला तुरळक काजवे चमकताना दिसत होते. रिमझिम पाऊस पडत होता. मंद वारा, मंदसा गार वारा वाहत होता. कड्या कपारीच्या वाटेत गुहेजवळ पोचलो. मामाच्या गुहेत अंधार होता. उजेडाचे साधन बॅटरी होते. मामाने माझे व मित्राचे स्वागत केले. आम्हाला पाऊलवाटेने चालताना खूप थंडी वाजली होती, पण गर्दीतल्या कोठात कपारीत पोचताच सर्व थंडी दूर पळाली. बाहेर थंडी तर आतले वातावरण उबदार होते वातावरण. रात्रीपर्यंत मामाशी गप्पा मारल्यानंतर सर्व परिस्थिती आम्हाला सांगितली. मामाच्या परिवारात 2 मुलगे, सुना, नातवंडे आहेत. त्यांचा नातू आदित्य दत्तू वळे हा 5 वर्षाचा आहे. तो पायाने अपंग आहे. पायाने सरकत आमच्या जवळ आला. त्या खाऊ दिला. मामाने सांगितले की त्याला दवाखान्यात प्रवरानगर, अकोलानगर येथे फिरवले. प्रत्येक वेळी डॉक्टर भेटी झाल्या नाहीत. फोफसंडी ते बहिरोबा 15 किलोमीटर प्रवास करत पायी चालत जावं लागते. पाठीला बांधून न्यावे लागते. गावात बस नाही, दवाखाना नाही, त्यामुळे बस खूप वेळ जाते आणि तालुक्याच्या ठिकाणी कोणी विचारपूस करत नाही, ताटकळत ठेवतात. परत गावी यायला बस नसते. कुठेतरी रात्री अपरात्री थांबावं लागतं, कितीतरी हेलपाटे मारावे लागतात, पण फायदा झाला नाही, त्याच्यावर उपचार झाले नाहीत. ते कळकळीने सांगत होते, माझा नातू 2 पायावर उभा राहिलेला पाहायचा आहे. त्याला धीर दिला. तंत्रज्ञानाचे युग आहे, शस्त्रक्रिया सर्जरीने होईल, मोठ्या सरकारी दवाखान्यात व्यवस्था करूया किंवा एखादा दानशूर व्यक्तीकडे आव्हान करूया. आदित्य निश्चित बरा होईल. काशीनाथ दादू वळे यांची ही गडद 7-8 पिढ्यांची साक्षीदार आहे. सालोनसाल ते नैसर्गिक घर आहे. बाजूने दगड मातीने लिपून काढले आहे. ऊन, वारा, पाऊस, निवारा यापासून ते नैसर्गिक घर आहे. ते कुटुंबासमेत गाय, गुरे, शेळ्यासह मोठ्या गोठ्यात राहत आहेत. बाजूला कपारीत असलेल्या खोल्या म्हणजे जनावरांसाठी लागणारा चारा पेंढा ठेवण्यासाठी जागा, दुसरी कपारी खोलीत गोवऱ्या, सरपण, शेतीचे अवजारे ठेवण्याचे साहित्य असे त्यांचे गर्दीतले पिढ्यानपिढ्याचे बिनखर्चिक उबदार घर. त्यातच राहायला आनंद मानतात. चढ उताराची शेती, भात नांगरी, वरी सावा इतर त्यात जनावरांचे शेण टाकतात. पावसाळ्यात सर्व वाहून जाते. शेतात काहीच पिकत नाही. पिकलं तर टिकत नाही, अतिवृष्टीमुळे वाहून जाते. जगलं तर दिवसा वानरं माकडं खाऊन नासधूस करतात. त्यातूनच पिकलं तर रात्री अपरात्री रानडुकरं, सांबर, चितळ, गवा येऊन खाऊन जातात. उरलेलं पीक रानाची पाखरं खातात. हातात काही पीक उरत नाही. रोजगार साधन नाही. डांगी जनावराशिवाय पर्याय नाही. हिरवा चारा असेपर्यंत 3च महिने फक्त दूध असतं, तेही थोड्याच प्रमाणात. पावसाळ्यात खूप पाऊस कोसळतो, जनावरेसुद्धा मरतात. पंचनामा करूनही भरपाई मिळत नाही. तळमळीने सांगत होते, इथे पिढ्यानपिढ्या असा संघर्ष चालू आहे. माझा 6 वर्षांचा पायाने अपंग असलेला नातू पायावर उभा राहिलेला पाहताना, चालताना मला पाहायचं आहे. काशीनाथ दादू वळे, त्यांचा दिव्यांग नातू आदित्य दत्तू वळे. त्यासाठी एक हात मदतीचा, आधाराची, सहकार्याची गरज आहे. ज्या दानशूर व्यक्तींना मदत करायची असेल त्यांनी आदित्यचे वडील दत्तू काशीनाथ वळे यांच्याशी संपर्क करू शकता, हातभार लावू शकता. मोबाईल नंबर आहे दत्तू काशीनाथ वळे 8208260308, 8208260308. Dattu Kashinath Vale 8208260308. Phone लागला नाही तर माझ्याशी संपर्क करू शकता. Yashwant Ghode, mobile number 8975662035. शब्दांकन कवी यश घोडे फोफसंडीकर, 8975662035. धन्यवाद मित्रांनो, आभारी आहे.